कांताई नेत्रालयाजवळ पिकअप वाहनाच्या धडकेत दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू, कुटुंबियांचा प्रचंड आक्रोश. जळगाव शहराजवळील निमखेडी शिवारातील कांताई नेत्रालयाजवळ रस्त्यावर बुधवारी चार जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास एका भीषण अपघातात दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झाला. ज्ञानेश्वर झगडू शिवदे वय चाळीस आणि प्रमोद दगडू शिवदे वय पस्तीस अशी दुर्दैवी मयत बांधवांची नावे आहेत. एका पिकअप वाहनाने त्यांच्या रिक्षाला जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला असून ज्यात दोघे बंधूही गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. मयत ज्ञानेश्वर शिवदे हे शिवसेना शिंदे गटाचे महिला शहरा शहर प्रमुख ज्योती शिवदे यांचे पती होते, तर प्रमोद हे त्यांचे दीर होते. एकाच अपघातात घरातील दोन कर्त्या पुरुषांचा मृत्यू झाल्याने शिवदे कुटुंबावर दुःखाचा आभाळ कोसळले आहे. ज्ञानेश्वर आणि प्रमोद हे दोघे पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करत होते. नेहमीप्रमाणे पाणीपुरीचा माल तयार करण्यासाठी ते शिवाजीनगर येथील जुन्या घरी जात असताना हा दुर्दैवी अपघात घडला. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. अपघातानंतर मयतांचे मृतदेह तात्काळ जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच त्यांचे नातेवाईक तसेच शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे तिथे शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान अपघात घडल्यानंतर अज्ञात पिकअप वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला असून जळगाव तालुका पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी फरार चालकाला शोध सुरू केला असून या घटनेमुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
दादा, नेमका अपघात काय घडलेला आहे आणि यामध्ये कोण मयत झालेला आहे, काय माहिती आहे तुमच्यापर्यंत?
सकाळी जेव्हा मला माहीत पडलं त्यावेळेला हे ज्ञानेश्वर झगडू भोई आणि प्रमोद झगडू भोई हे दोघं नेहमीप्रमाणे आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी पाणीपुरीचा व्यवसाय करतात आणि सकाळी सकाळी माल काढण्यासाठी जात असताना रिक्षाने त्यांना एका अज्ञात वाहनाने, जेव्हा मला माहिती मिळाली त्यावेळेला अज्ञात वाहनाने कोणीतरी त्यांना धडक दिली व त्यांचा जागीच मृत्यू झाला अशी आम्हाला फोनवर माहिती मिळाली होती. मग त्यानंतर त्यांना सिव्हिलला आणले. मग आम्ही सिव्हिलला आल्यानंतर ते बाकीच्या गोष्टी.
काय नाव आहे तुमच्या दोघांचे?
एकाचं ज्ञानेश्वर झगडू भोई उर्फ छोटू, त्यानंतर प्रमोद झगडू भोई उर्फ पप्पू.
कोण आहे नेमके, कोणाचे कोण आहे, काय?
हे आमचे पिंपराड परिसरातील भोई समाजाचे कुटुंब आहे. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी आता उदरनिर्वाह करून आपली परिस्थिती सावरली होती.
दोघे सख्खे भाऊ आहेत का?
सख्खे भाऊ आहेत आणि
पाऊस पडला.
सांगा ना त्यांच्या मिस
त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या शिवसेनेच्या शहर प्रमुख आहेत. त्यांचे श ज्योती शिवदे यांचे प्रति पती म्हणून ज्ञानेश्वर भोई आणि त्यांचा दीर जो होता तो पप्पू भोई, दोघांचं जागीच मृत्यू झालेला आहे.
हां, दोघांचं.
आता दोन दोन जीव गेले ना भाऊ माझ्या घरातून. माझ्या घरातून कमावणारे माणसं गेले, माझे प्रामाणिक माणसं गेले ना. कंटेनर वाल्याला जमा करा, मला न्याय मिळाय द्या, न्याय.
हॅलो, लवकर पंचनामा करा तो. हा, आणि ते गा कांताईमध्ये सी सी कॅमेरा चेक करा. कांताई हॉस्पिटलच्या समोर झालं आहे. मिळालं आहे ना? ठीक आहे. पिकअप व्हॅन आहे ना? ठीक आहे, ओके ओके सर, मिळाली गाडी. Pickup van.